त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाला काय म्हणतात? म्हणजेच काय कसं असणार मित्रांनो, हे त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणारा वर्तुळ म्हणजेच काय, या प्रकारे हा एक वर्तुळ असणार आणि यात हा तुमचा त्रिकोण असणार. शिरोबिंदू हे असतात बघायचे, हा आहे शिरोबिंदू. त्रिकोणाच्या या सर्व शिरोबिंदूमधनं हा वर्तुळ गेला तर मित्रांनो याला काय म्हणतात, तर याला म्हणतात परिवर्तुळ. ओके, याला म्हणणार परिवर्तुळ. ओके, म्हणजे आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर एक. मग मित्रांनो हे तीन ऑप्शन पण समजून घेऊ. ओके, आहेत म्हणजे यांचाही उपयोग आहे बघा. मग आता अंतवर्तुळ म्हणजे काय मित्रांनो, अंतवर्तुळ म्हणजे काय, तर सरळ सरळ एका त्रिकोणाच्या मध्ये असणारा सर्कल. बघा या त्रिकोणाच्या मध्ये जर हा वर्तुळ असला तर याला म्हणायचं मित्रांनो अंतवर्तुळ. ओके, हा असणार अंतवर्तुळ, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि परत हा एकरूप वर्तुळ आहे, म्हणजे ज्या दोन त्रिको वर्तुळांची त्रिज्या समान असेल, म्हणजे हा एक वर्तुळ याची त्रिज्या दोन सेमी, ओके, आणि परत हा एक वर्तुळ याची पण त्रिज्या दोन सेमी, तर हे मित्रांनो एकरूप वर्तुळ आहे. ओके, हे झाले एकरूप. क्लिअर. नंतर एक केंद्री वर्तुळ, एक केंद्री वर्तुळ म्हणजे काय, तर हा एक वर्तुळ याचा हा केंद्र, हा एक वर्तुळ याचा पण हाच केंद्र, हे आहे तुमचे एक केंद्री. ओके, हे एक केंद्री, हे लक्षात घ्यायचंय. ओके,